बाई, लगेच कळतंय माझ्या म्हाताऱ्याला.
हॅलो.
हा.
कशी आहेस म्हातारे? पोरं बाळ बरे आहेत का?
हो, बरे आहेत की. तुम्हीच सांगा, तुमचं काही घराकडे लक्ष बिक्ष आहे का नाही? हा, का म्हातारं झालं म्हणून बसायचं तिकडे मोठ्या सुनाकडे जाऊन?
अगं हो, झालेत लई दिवस, पण जरा काम कमी झाले की येतो की.
करमलय का?
हा, तुझ्या वाचून कसं करमल मला?
<laughs>
चंद्र आहेस तू मवान.
असं. हा, आणि तुम्ही माझं नील आर्मस्ट्रॉंग.
आता हे नवीनच काय नील आर्मस्ट्रॉंग?
या इकडं, सांगते तुम्हाला काय राहते ते. ठेवा. काय म्हातार.
अग
चढवून घ्या बाई, चढवून घ्या माझ्या चढवून घ्या.
केला का कट फोन? आता नील आर्मस्ट्रॉंग काय हे तर सांगून जावं का नाही?
गड्याला वरती चढवून घ्या.